Hello, welcome back to my YouTube channel. नमस्कार सगळ्यांना. तर डिलिव्हरीनंतर चौथ्या दिवशी मला डिस्चार्ज दिला होता. तर मी डिस्चार्जनंतर माझ्या बहिणीच्या घरी गेले होते, कारण की अनफॉर्च्युनेटली माझी मम्मी नाही आहे आता. आणि ती बोलली तू माझ्या घरी ये, तर मी तिच्या घरी गेले. खूप छान तिने माझी काळजी घेतली, खूप छान वाटलं. विशेष म्हणजे ती एक वर्किंग वुमन आहे स्वतः. तर तिने तिच्या ऑफिसमध्ये सांगून एक महिना वर्क फ्रॉम होम घेतलं होतं. तिने इतकी छान काळजी घेतली ना माझी. ती तिचं ऑफिसचं पण काम करायची. तिला स्वतःला दोन मुलं आहेत, त्यांचं स्कूल वगैरे, माझा मोठा मुलगा पण होता. तिने खूप छान काळजी घेतली. काहीच मला महिनाभर क इकडची क ते म्हणतात ना, इकडची काडी तिकडं पण करू दिली नाही. आणि डिस्चार्जच्या किती एक तासच आधी घरी गेली असेल ती. तिने बघा किती छान डेकोरेशन केलं आहे तिने आणि जिजूंनी मिळून. मला इतकं आवडलेलं डेकोरेशन, खूपच सुंदर डेकोरेशन केलं होतं. खूप खुश झालो होतो आम्ही ते डेकोरेशन बघून. आणि हे आम्ही थोडे फोटो काढले होते दोन तीन. Bye, thank you.